नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता पार्वती खंड अध्याय क्रमांक सेहेचाळीस. हिमालयाच्या प्रासादात शिवजींचे स्वागत. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, त्यानंतर भगवान शिवजींनी आपले गण, सर्व देव आणि अन्य मंडळींसह हिमालयाच्या भव्य प्रासादात प्रसन्नतेने प्रवेश केला. तेव्हा मंगल आरतीचे तबक घेऊन मेना त्यांच्या स्वागतासाठी पुढे आली. तिच्याबरोबर राजस्त्रिया आणि ऋषीपत्न्याही होत्या. तिने शिवजींकडे प्रेमाने पाहिले तेव्हा तिला शिवजींचे स्वरूप अधिकच मनोहर दिसले. त्यांची अंगकांती चाफ्यासारखी तेजस्वी होती. त्यांना एक मुख आणि तीन नेत्र होते. मुखावर विलक्षण प्रसन्नता आणि स्मितहास्य झळकत होते. त्यांनी सुंदर रत्नमय मुकुट धारण केला होता. त्याच्या प्रभेमुळे त्यांचे मुख अधिकच तेजस्वी दिसत होते. त्यांच्या कंठात दिव्य हार व चमेलीच्या फुलांची सुंदर माळ होती. मनगटात सुंदर कडे आणि दंडामध्ये सुरेख बाजूबंद होते. त्यांनी आपल्या अंगावर दिव्य वस्त्रे आणि सुवर्णरत्नजडित आभूषणे धारण केली होती. त्यांच्या अंगावर चंदन, अगुरू व कस्तुरी यांच्या मिश्रणाची सुगंधी उटी होती. विभूतीही होती. त्यांनी डोळ्यांमध्ये काजळ घातले होते आणि हातात रत्नमय आरसा घेतला होता. ते अत्यंत तरुण, परमसुंदर, कमनीय, सुशोभित, शांत, आल्हादक आणि मंगलप्रद वाटत होते. त्यांच्या प्रभेने सर्व परिसरच व्यापून टाकला होता. ते मुग्ध करणारे मनोहर शिवस्वरूप पाहून मेना अक्षरशः कृतार्थ झाली. इतका सर्वोत्तम जावई मिळाला म्हणून तिच्या मनातील उरली सुरली चिंताही दूर झाली. मुखावर प्रसन्नता झळकू लागली. आज तिचा आनंद गगनात मावत नव्हता. ती आपल्या भाग्याचे मनोमन कौतुक करू लागली. पार्वतीला, हिमालयाला आणि आपल्या कुळाला धन्य समजू लागली. मग स्वतःशीच बोलू लागली. पार्वतीने शिवजींबद्दल जे काही सांगितले होते त्यापेक्षा हे कोट्यावधी पट सुंदर आहेत. त्यांचे रूप आणि लावण्य चित्ताला प्रसन्नता देणारे आहे. सर्व पापांचा, दुःखांचा व भयचिंतांचा नाश करणारे आहे. कल्याणप्रद आहे. तिने शिवजींना पंचारती ओवाळली. त्यावेळी तेथे आलेल्या तरुणीही थट्टा मस्करी करत होत्या. शिवजींच्या अप्रतिम स्वरूपाने त्यांनाही भुरळ घातली होती.
त्या सर्वजणी त्यांची वारंवार स्तुती करत होत्या. त्या म्हणाल्या, पार्वती खरोखरच धन्य आहे, साक्षात भगवती आहे. म्हणूनच तिला शिवजींसारखा इतका देखणा पती मिळाला. एवढा सुंदर पुरुष आम्ही आजपर्यंत कधी पाहिला नाही आणि पुढे पाहायला मिळेल असेही वाटत नाही. त्यांना पाहिल्यावर सौंदर्याच्या सर्व कल्पनाच फिक्या पडतात. ते अभिप्राय ऐकून मेनेला पार्वतीला कुठे ठेवू आणि कुठे नको असे झाले होते. शिवजींचे ते रूप पाहून देवदेवता व ऋषीमुनीही प्रसन्नतेने डोलत होते. गंधर्व गाणी म्हणत होते. अप्सरा नृत्य करत होत्या. वादक आणि कलाकार आपापले कौशल्य सादर करत होते. मंगलवाद्यांच्या निनादाने सारा आसमंत भरून गेला होता. अशा प्रकारे तेथे सर्वत्र आनंदी आनंदच होता. हिमालयाने द्वारोचित मंगलाचार केले. मेनेनेही मोठा उत्सव केला. तिने व तिच्या समवेत असलेल्या सर्व सौभाग्यवती स्त्रियांनी शिवजींना औक्षण केले. नंतर ती प्रसन्नतेने घरात गेली. रुद्रदेवही आपल्या वराडासह जानवशाकडे, म्हणजे वराडाचे तात्पुरते निवासस्थान होते, तिकडे निघाले. योगायोगाने त्याच वेळी कुलदेवतेचे पूजन करण्यासाठी पार्वती अंतःपुरातून बाहेर आली. तिने उत्तम शृंगार केला होता. तिच्याबरोबर अनेक राजस्त्रिया नटून थटून आल्या होत्या. त्या समयी ज्यांनी कोणी तिला पाहिले ते तिच्याकडे पाहतच राहिले. तिची अंगकांती नीलवर्ण आणि अत्यंत तेजस्वी होती. तिच्या प्रसन्न मुखावर मंदस्मित झळकत होते. तिचे सर्वांग अतिशय कोमल आणि मनोहर होते. केसांची वेणी फारच विलोभनीय होती. तिच्या गालांवर काढण्यात आलेली वेलबुट्टीची नक्षी तिच्या सौंदर्यात अधिकच भर घालत होती. तिच्या भाळावर कस्तुरी तिलक होता. त्याच्या मध्यभागी शेंदुराची बिंदी उठून दिसत होती. तिच्या कानात रत्नमय कुंडले होती. त्यांच्यामुळे तिचे गाल झगमगत होते. तिचे अधर डाळिंबाच्या दाण्याप्रमाणे आरक्तवर्ण आणि सुरेख होते. दंतपंक्तींची शोभा रत्नप्रभेलाही मागे सारील इतकी तेजस्वी होती. तिच्या वक्षस्थलावर दिव्य रत्नांचा मणिहार शोभून दिसत होता. तिच्या दंडांमध्ये रत्नजडित बाजूबंद आणि मनगटांमध्ये रत्नजडित कांकणे होती. एका हातात दिव्य रत्नांनी मढवलेला आरसा होता. तिने आपल्या दुसऱ्या हातात कौतुकाने एक कमळ धारण केले होते. तिचे चरण आरक्तवर्ण होते. त्यांच्यावर सौभाग्याचे भूषण म्हणून लाल रंगाची रेषा काढण्यात आली होती.
चालताना तिच्या पैंजणांचा मधुर किणकिणाट होत होता. तिने दिव्य वस्त्रे परिधान केली होती. तिच्या अंगावर चंदन, कस्तुरी, अगुरू आणि कुंकुम मिश्रित सुगंधी लेपन करण्यात आले होते. मार्गाने जाताना जगज्जननी पार्वतीला पाहून देवही मंत्रमुग्ध झाले. त्यांनी तिला आणि मेनेला नतमस्तक होऊन नमस्कार केला. शिवजींनीही डोळ्यांच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहिले तर काय आश्चर्य, त्यांच्या अंगावर हर्षाने रोमांच उभे राहिले. तिच्याविषयी त्यांना जो विरह जाणवत होता तोही नाहीसा झाला. तिच्या रूपाने त्यांच्यावर इतकी मोहिनी घातली की देहभान विसरून ते तिच्याचकडे पाहत राहिले. ती गौरी त्यांच्या डोळ्यातच सामावून गेली जणू. पार्वतीने नगराबाहेर जाऊन कुलदेवता अंबिकेचे यथाविधी पूजन केले. नंतर राजस्त्रिया आणि द्विजस्त्रिया यांच्याबरोबर ती पित्याच्या रमणीय भवनात परतली. आम्हा सर्वांना घेऊन भगवान शिवजी जानवशात गेले. हिमालयाने तेथे सर्व प्रकारे उत्तम व्यवस्था ठेवली होती. तेथे आम्ही सुखपूर्वक निवास केला. अध्याय सेहेचाळीसावा समाप्त.